श्री शिवाय नमस्तुभ्यम. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आधीच्या व्हिडिओंविषयी सुद्धा माहिती मिळेल, जेणेकरून आपले ज्ञानवर्धन होईल. आता या भागामध्ये आपण एक महत्त्वाची माहिती घेणार आहोत, ती अशी की कर्क लग्नामध्ये जर कुंडलीच्या प्रथम स्थानात चार आकडा येत असेल तर त्या जातकाचं कर्क लग्न आहे. कर्क लग्नामध्ये असलेल्या जातकांनी कोणते रत्न धारण केल्यास भाग्योदय होऊ शकतो? तर कर्क लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये पंचम स्थानामध्ये मंगळाचा आकडा येईल, त्याला वृश्चिक राशी असं म्हणतात. वृश्चिक ही मंगळाची राशी आहे. कर्क लग्नाला एकच ग्रह पूर्णपणे राजयोग करतो, म्हणजे मंगळ. तो पंचमेश आणि दशमेश होतो. कर्क लग्नाच्या दशम स्थानात त्या ठिकाणी मेष राशी येते, म्हणूनच पंचमेश आणि दशमेश झाल्यामुळे कर्क लग्नाला पूर्ण राजयोग करणारा ग्रह म्हणजे मंगळ आहे. कर्क लग्नाच्या जातकांनी मंगळाचा खडा अवश्य घालावा. तसेच दुसरे रत्न कोणते घालावे तर कर्क लग्नाच्या जातकांनी गुरुचे पुष्कराज हे रत्न अवश्य धारण करावे. पुष्कराज हे रत्न धारण केल्यास सपोर्टिव्ह म्हणून त्यांनी मंगळाचे रत्न अथवा लग्नेश चंद्र याचे रत्न धारण करावे. पुष्कराज हे रत्न कायमच सोन्यामध्ये धारण करावे आणि चंद्राचा खडा मोती हा चांदीत धारण करावा. मंगळाचे रत्न पोवळे हे सुद्धा चांदीत धारण करावे. ज्या जातकांचे वय वीस आणि वीसच्या पुढे आहे अशा जातकांनी पस्तीस वीस ते वीसच्या पुढे पस्तीस वयापर्यंत जातकांनी ही सांगितलेली रत्ने चार कॅरेटपर्यंत धारण करावीत आणि ज्यांचे पस्तीस आणि पस्तीसच्याही पुढे आहे त्यांनी पाच कॅरेटपर्यंत धारण करावी. श्री शिवाय नमस्तुभ्यम.